आज आई बनवत आहे ग्रीन पालक चिली पराठा. मम्मी, काय करते आज?
आज ना ताई, Palakparatha करणार आहे मी. तर त्याच्यासाठी साहित्य सांगते तुला. एक वाटी पालक, एक वाटी गव्हाचं पीठ,
ओके. हं.
पाव चमचा जिरे, पावपेक्षा कमी, थोडं अर्धा चमच्यापेक्षा पण कमी आलं, एक हिरवी मिरची आणि मीठ, आणि 2-3 चमचे तेल आणि थोडी हळद टाकणार.
हं.
आणि आता मी हे सगळं मळते. हे बघ, हे सगळं असं टाकून घ्यायचं. थोडी हळद टाकली ना, मग छान कलर येतो त्याला. पालक टाकून घ्यायचं सगळं एकत्र करून. आणि 2 चमचे तेल टाकायचं. आणि हे पोळ्यांपेक्षा थोडं घट्ट मळायचं.
ओके.
हे बघ ताई, पीठ मळून घेतलं, असं बनवायचं पीठ. हे बघ, आता हे त्या तेल लावून 15-20 मिनटं मुरू द्यायचं आणि मग पराठे करू आपण.
ओके.
हे बघ ताई, या पिठात आपण एक वाटी पीठ घेतलं ना, त्याच्यामध्ये 4 ते 5 होतात पराठे आपले.
ओके.
पुरीपेक्षा थोडं मोठं लाटून घ्यायचं, असं असं गोळा करून घ्यायचं पीठ.
हं. हं. मस्त.
आपण पोळ्यांना कसं पीठ वगैरे लावतो किंवा उंडा करतो त्रिकोणी, तसं नाही करायचं, नुसतं असंच करत जायचं.
हो. ओके.
त्रिकोणी, चौकोनी, आयताकृती कसे पण करू शकता तुम्ही. करायला सोपे कुठले तर गोल, आयताकृती पण सोपेच असतात, पण असं लाटून घ्यायचं. जास्त जाड पण नाही आणि जास्त हे पण नाही, थोडंसं हे. याला पंजाबी पराठा पण म्हणतात बरं का.
पंजाबी पराठा.
फक्त आपण एक मिरची टाकली आहे, तर लहान मुलांना खायचं असले तर फक्त मिरची न टाकता पण करू शकतात, छान लागतात ते पण.
ओके. पालक चिली पराठा.
थोडंसं तेल लावायचं तव्याला आणि थोडंसं कमी जास्त करत करत भाजायचं मंद आचेवर. हो दे तेवढा, बघून घेऊ तेवढं. हे बघा, दाखवते तुम्हाला.
थोडंसं पुरीपेक्षा जास्त करून घ्यायचं, म्हणजे कसं सगळ्यांनाच जमतात, इतके सोपे असतात ते पराठे. जास्त इंग्रेडियंट्स नाही लागत, काही नाही काही नाही. तुझ्या लक्षात नाही आलं?
काय?
उलटणी बदलली मी.
हो.
<laughs> तिचा खूप आवाज होतो ग. पण जड हे करायचं असलं ना तर स्टीलचीच चांगली वाटते. ही काही नाही, ही चालून जाते अशा याला, आहे का नाही?
हो, मस्त खमंग वास येतो हा.
असे खरपूस भाजून घ्यायचे जरासा बारीक गॅसवर. खायला पण एकदम खुसखुशीत आणि दुसऱ्या दिवसापर्यंत मऊच राहतात ते. एका वाटीमध्ये किती पराठे झाले? 5 पराठे झाले.
एका वाटीमध्ये?
हो.
एक वाटी काय, गव्हाचं पीठ की पालक?
एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी पालक, हां, दोन्ही
दोन्ही असं. ओके. खुसखुशीत मस्त
खुसखुशीत असे मंद गॅसवर.
पालक चिली पराठा, खुसखुशीत, टेस्टी.
भाजल्यावर वास बघ किती छान येतो त्याचा.
वाव, एका वाटीत झाले ना एवढे?
बघ किती छान झाले बघ, हिरवेगार आणि मस्त छान दिसतात ना.
मस्त. वाव, खूपच छान. ग्रीन पालक चिली पराठा.
आणि चाळणीत का ठेवायचे?
ग्रीन का तर हिरवागार आहे म्हणून.
हां, आणि चाळणीत का ठेवायचे? तर त्याची वाफ येऊ नये. ताटामध्ये ठेवले तर वाफ लागते नाही, एक वाफ येते ना.
ओके,
मग बघ आता किती कोरडे झाले बघ. आणि खरपूस भाजायचे, जास्त तामझाक नाही, काही नाही काही नाही.
खूपच छान.
आणि मस्त कुणाला दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, कुठल्या चटणीबरोबर खाऊ शकता, किंवा एखादी ग्रेव्हीची भाजी, हां ग्रेव्हीची भाजी असली त्याच्याबरोबर पण खाऊ शकता.
चटणी बरोबर, खोबरा लसूण चटणी, हो, त्याच्यासोबत पण. You can eat with any one, either chutney, sauce, whatever you want.
आणि पौष्टिक. हां, कशावर तुम्हाला. हां, आता हे जर आवडले असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा आणि या तुम्ही पण आता पराठा खायला.
अशा पद्धतीने एका वाटीमध्ये 6 ते 7 पराठे इझिली होतात. तुम्हीसुद्धा बघू शकता की किती खुसखुशीत, हिरवेगार आणि छान पराठे केलेत आईने. चला तर मग या पराठ्यांचा आस्वाद घ्यायला. आणि तुम्हाला जर आमचे चॅनल आवडले असेल आणि पुढचे जर व्हिडिओज बघण्याची इच्छा असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट व शेअर करा. Thank you.